मुस्कान, आता मी तुला नावाच्या चिठ्ठ्या दाखवणार, तू बघायच्या, विचार करायचा आणि ठेवायची तिथं. हे काय बघ इकडं, जाड. जाड कुठं आहे? जाड, जाड. हा, ठेव त्याच्यावर, त्याच्यावर ठेव, ठेव इथं. हा, बारीक, बारीक. हा, बारीक पुस्तक आहे, बरोबर. पुढे, खुर्चीच्या, खुर्चीच्या पुढे ठेव, पुढे, पुढे, बरोबर, छान. आता खुर्चीच्या मागे ठेवायचं, मागे, मागे, मागे कुठं आहे? हा, आता खाली, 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 बरोबर. आता वर, वर, बरोबर, छान. आता आधी, आधी काय? ज्वारी, बरोबर. हा, आधी. नंतर काय आहे? नंतर, नंतर पीठ. हा, बरोबर, ठेव. उंच, उंच. हा, हे उंच आहे श्रावणी. ठेंगणा. हा, बरोबर. लांब, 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 लांब पट्टी आहे, पट्टी लांब आहे, बरोबर, छान. आखूड, आखूड. हा, आखूड दाखव, दाखव असं. हा, ठेव. आत, आत, आत. बाहेर. छान, बरोबर, बरोबर आलं, बरोबर, बरोबर.